Prime News मराठीच्या तमाम प्रेक्षकांना ज्येष्ठा गौरी सणाच्या हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्रात हा सण मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. गौरांना घरात आणल्याने सुख, समृद्धी आणि मंगलकार्य येते अशी श्रद्धा आहे. हा सण 2.5 दिवस चालतो. पहिल्या दिवशी गौराईंचे आगमन होते. त्यांना घरात आदराने बोलावले जाते आणि सुंदर साड्या, फुलांचे हार व दागिन्याने सजवले जाते. दुसऱ्या दिवशी त्यांची पूजा केली जाते. गोडधोड पदार्थ, फळे आणि नैवेद्य अर्पण केले जातात. गौराईच्या जेवणामध्ये आंबील आणि कतली या पदार्थांना विशेष मान असतो. या दिवशी स्त्रिया हळदी कुंकू करतात, नातेवाईकांना घरी बोलावतात आणि मुली आपल्या माहेरी हा सण साजरा करण्यासाठी आवर्जून परत येत असतात. तिसऱ्या दिवशीच म्हणजेच अडीचवा दिवस मोठ्या उत्साहात गौराईंचे विसर्जन केले जाते. या गौराईंना Mahalaxmi आणि पार्वती यांचे रूपही मानले जाते. काही ठिकाणी 3 गौराईंच्या पूजनाचा मान आहे. कोकण आणि विदर्भात मातीच्या मूर्ती ठेवण्याची प्रथा आहे, तर काही ठिकाणी सोन्याचेही मुखवटे केले जातात. गौरी गणेशांचा हा सण दिग्रस शहरात मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा केला जात आहे. घराघरात आकर्षक सजावट केली असून स्त्रिया पारंपरिक वेशभूषेत गौरीची आराधना करत आहेत. छोट्यांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वच जण या सणात सहभागी होतात. नातेवाईक आणि पाहुण्यांची रेलचेल वाढली असून सर्वत्र मंगलमय वातावरण निर्माण झाले आहे. गौरी आल्याने घरात आनंद, सौख्य आणि शुभ वातावरण निर्माण होते. स्त्रियांचा मान आणि सौंदर्य अधोरेखित करणारा हा सण आपल्या संस्कृतीत खास महत्त्वाचा आहे. गौरींचे विसर्जन करताना जणू आपली मुलगीच परत सासरी जात आहे असे वाटते आणि मन आपोआप भरवून येते. अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच Prime News Marathi.